नमस्कार मित्रांनो, आपण दरवर्षी दिवाळी साजरी करतो. faral, दिवे, फटाके सगळं आनंदाने करतो. पण आपण कधी हा विचार केला आहे का, या सगळ्या परंपरांमागे नेमकी वैज्ञानिक कारणं काय आहेत? चला आज आपण पाहूया दिवाळीतील वेगवेगळ्या रिवाजांमागचं विज्ञान, जे आज आपण विसरत चाललो आहोत, पण पूर्वीच्या काळात ते अत्यंत महत्त्वाचे होते. पहिला रिवाज म्हणजे आंघोळीला उटणं का वापरतात? तर मंडळी, दिवाळीच्या सकाळी अभ्यंग स्नान म्हणजे औषधी आंघोळ. उटणं म्हणजे हळद, चंदन, वाळवलेली फुले आणि नैसर्गिक तेलाचं मिश्रण. यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि टेक्सोडायफॅकिक गुणधर्म असतात. हिवाळ्याच्या सुरुवातीला त्वचेचं रक्षण आणि रक्ताभिसरण सुधारण्यासाठी ही पारंपरिक पद्धत वापरली जायची. दुसरी प्रथा म्हणजे आकाशकंदील का लावतात? आकाशकंदील फक्त सजावट नाही, तर तो प्रकाशाचं प्रतीक आहे. जेव्हा संध्याकाळी तो उजळतो, तेव्हा त्या प्रकाशामुळे घराभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आकाशकंदील म्हणजे आपल्या घरावर उतरलेल्या आशेचा आणि प्रकाशाचा आशीर्वाद. आणखी एक पद्धत म्हणजे दिवे दक्षिणेकडे का लावतात? तर पूर्वीच्या वास्तुशास्त्रानुसार दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते, म्हणजे मृत्यू आणि नकारात्मक ऊर्जेची दिशा. दक्षिणेकडे दिवे लावणे म्हणजे अंधारावर प्रकाशाचा विजय, भय आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचं नियंत्रण. हा केवळ धार्मिक रिवाज नाही, तर मनोवैज्ञानिक उपचारही आहे. अजून एक गोष्ट म्हणजे आपण फराळात लाडू, चकलीच का खातो? तर मंडळी, फराळचे पदार्थ घरात बनवतात, वातावरण आनंदी राहते. दिवाळी म्हणजे हिवाळ्याची सुरुवात. शरीराला उष्णता देणारे पदार्थ जसे की बेसन, गूळ, तूप हे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. लाडू, चकली, करंजी यामध्ये प्रोटीन आणि फॅट्स असतात, जे शरीराला थंड वातावरणातही जुळवून घेण्यास मदत करतात. आता राहिले सर्वांचे आवडते फटाके. मग हे फटाके कशासाठी? मित्रांनो, फटाके हे केवळ मनोरंजनाचा भाग नाहीत, तर पूर्वीच्या काळात दिवाळीच्या वेळी हवामानात बदल असे, आर्द्रता वाढायची आणि रोगजंतू वाढायचे. फटाक्यांमधून निर्माण होणारा धूर आणि सल्फर हे हवेमधील जंतू आणि कीटक कमी करायचे. आता आपल्याला पटले असेल की आपल्या पूर्वजांनी केलेले हे रिवाज केवळ परंपरा नव्हेत, तर ते आरोग्य, विज्ञान आणि अध्यात्म याचं सुंदर मिश्रण आहे. म्हणून यंदाच्या दिवाळीला हे सगळे रिवाज पाळा, अगदी मनापासून आणि आवर्जून. आपल्या सर्व रसिक श्रोत्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.